नमस्कार, माझी मायमध्ये मी तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. आज आपण मार्गशीर्ष महिन्यात कलशाला साडी कशी नेसवायची ते बघायचे. तर त्याच्यासाठी आपण ना हे दोन ब्लाऊज पीस घेतलेत. ह्या ब्लाऊज पीस वापरूनच कलशाला साडी नेसवायची. तर कशी नेसवायची ते आपण बघूया. ब्लाऊज पीस घेतलाय, तो असा मधून फोल्ड केलाय असा, आणि आता ह्याचे छोट्या छोट्या अशा निऱ्या घालून घ्यायच्यात. ह्याच्या अशा छोट्या छोट्या निऱ्या घालून घ्यायच्या, अशा अशा दोन दोन बोटाच्या घालायच्या, अशा दोन दोन बोटाच्या. आता आपण ह्या ब्लाऊज पीसच्या ह्या काठा काठ येतील अशा आपण निऱ्या घालायच्या. ह्या अशा असं एवढा काठ येईल अशा प्लेट्स पाडून घ्यायच्या. हे अशा ह्या अशा आपल्या निऱ्या झाल्यात घालून. आणि हे बघा प्लेट्स झाल्यात काठाच्या. आधी आपण कलश कसा मांडलाय ते बघूया. हा मी चौरंग घेतलाय आणि त्याच्यावरती हे पीस टाकलाय आणि हा कलश बसेल असा एक स्टीलचं पातेलं घेतलंय आणि त्याच्यावर आपण नारळ ठेवलाय आणि ही पाईप जोडली आहे. आणि आता आपण ही तयार केलेले पीस आहे ते आपण ह्याच्या उंचीप्रमाणे किती होतंय ते बघायचं आणि असं जोडायचं, दोरीने बांधून घ्यायचं, असं असं इथून बांधून घ्यायचं. हे बघा असं बांधले, ह्याच्या उंची एवढं बघायचं आणि हे असं बांधायचं. आणि आता ह्याला हे बांधून घ्यायचं असं.
हा लक्ष्मीचा मुखवटा हे आपण ह्या कलशाला नारळाला बांधून घेऊया. आता आपला मुखवटा झालाय लावून. आता आपण तिला नथ घालून घ्यायची. आता आपण ही नथ लावायची. आपली नथ झाली लावून. आता आपण हा दुसरा ब्लाऊज पीस घेतला होता प्लेट पाडून, तो असा ह्या हातावर एक घ्यायचा आणि ह्या हातावर एक घ्यायचा आणि इथं त्याचा असा त्रिकोण करायचा, असा त्रिकोण करायचा. आता हा आपला बघा त्रिकोण झालाय. याला पिना लावून घ्यायच्या म्हणजे मग ते हलणार नाहीत. एक इथं पिन लावून घ्यायची आणि एक इथं लावून घ्यायची. आता आपण लक्ष्मीला मंगळसूत्र घालून घ्यायचंय. आपण सगळे तिचे दागिने घालून घेऊया. आता हे व्यवस्थित असं ऍडजस्ट करून घ्यायचं इथं असं, आणि ही पिन लावून घ्यायची याला, म्हणजे हे आपले हात तयार होतील. अशी याला पिन लावून घ्यायची इथून. आता अशी इकडची पण लावून घ्यायची पिन. आता आपल्या अशा पिना लावून झाल्यात आणि हात तयार झालेत हे. आता आपण हे लक्ष्मीचे सगळे हात वगैरे झालेत. आता आपण ही साडी नेसवली होती तिच्या ह्या निऱ्या एकसारख्या अशा करून घेऊया, पसरवून घेऊया. तर आपली आता ही साडी नेसून झाली ब्लाऊज पिसापासून. तर ही ब्लाऊज पिसापासून साडी नेसवण्याची पद्धत तुम्हाला कशी वाटली? आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.